दुपारच्या वेळी पंढरी नगरीमध्ये लाखोंचा जनसमुदाय एकवटला होता. मानाच्या सर्वच पालख्या हळूहळू पंढरपूरमध्ये दाखल होत होत्या. या पालख्यांमध्ये असणाऱ्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी लोटत होती. विठू माऊलींच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. वारकरी तहान भूक हरवून भजनात दंग झाले होते.
हा सर्व सोहळा याची देही याची डोळा पाहताना प्रत्येकालाच मनातून भावूक झाल्यासारखं होत होतं, कारण आषाढी वारी आल्यानंतर वारीची आता सांगता होणार होती. गेल्या जवळपास एक महिन्यापासून सुरू असणारा आषाढी वारीचा हा सोहळा आता पंढरपूरमध्ये येऊन शेवट.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की. माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ज्या रथामधून आळंदीवरून पंढरीकडे निघाली होती तो रथ आल्यानंतर मात्र वारकऱ्यांनी एकच जल्लोष केला.
कैवल्य सम्राट चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कैवल्य सम्राट चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचं या ठिकाणी श्री विठ्ठल पादुकांचं परिवार. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
याच रथाच्या पाठीमागून वडार समाजाच्या रथामध्ये माऊलींच्या पादुका थोड्याच वेळात पंढरपुरात दाखल होणार होत्या. ज्यावेळी संध्याकाळी वडार समाजाच्या रथामधून माऊलींच्या पादुका पंढरपूरच्या वेशीवर आल्या त्यावेळेला मशाल पेटवून जयघोष करण्यात आला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या अश्वाचं शेवटचं उभं रिंगण याच ठिकाणी पार पडलं आणि पंढरपुरात पोहोचण्यापूर्वी माऊलींची शेवटची आरती झाली.
आरती संपन्न झाल्यानंतर श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार यांच्या गळ्यामध्ये माऊलींच्या पादुका देण्यात आल्या आणि चालत सुरू झाला माऊलींच्या पादुकांचा 3 किलोमीटरचा पंढरपूरपर्यंतचा पायी प्रवास. हा भक्तिमय सोहळा स्वतःच्या डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा लाखोंची गर्दी केली होती.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं पंढरपूरमध्ये आगमन झालेलं आहे. श्रीमंत शितोळे सरकार यांच्या हातामध्ये सध्या माऊलींच्या पादुका आहेत आणि माऊलींच्या मंदिरामध्ये पुढच्या काही वेळामध्ये पादुका जाताना आपल्याला पाहायला मिळतील. तुम्ही पाहू शकता, ही सगळी वैष्णवांची गर्दी आपल्याला इथे दिसते.
अखेर संध्याकाळी माऊली पंढरपुरात पोहोचले आणि आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला वारकऱ्यांचा एकच जल्लोष झाला.